नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे अकलूज. आवक आहे 170 क्विंटलची, किमान दर 300, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे 75 क्विंटलची, किमान दर 1300, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1600. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. आवक आहे 21 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1400. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 21,016 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1700 व सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे 10 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1600 व सर्वसाधारण दर 1400. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे 514 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे 20 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आहे 50 क्विंटलची, किमान दर 140, कमाल दर 1550 व सर्वसाधारण दर 1300. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 4792 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1611 व सर्वसाधारण दर 1520. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.